नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराच्यामध्ये तुमचं स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला की सगळीकडे रानभाज्या यायला लागतात. या रानभाज्या या पावसाळ्याच्या सुरुवातीला 2 महिन्यामध्ये मिळतात. साधारणतः जून ते ऑगस्टपर्यंत ह्या आपल्याला रानभाज्या मिळत असतात. ह्या रानभाज्या अत्यंत पौष्टिक असतात. तर याच रानभाज्यांपैकी अशी एक भाजी आहे, त्याची मी आज रेसिपी दाखवणार आहे. ती रानभाजी आहे फोडशी. फोडशी अत्यंत पौष्टिक असते. यामध्ये भरपूर विटॅमिन्स, कॅल्शियम, प्रोटीन्स, मिनरल्स भरपूर प्रमाणात आहेत. आपल्या चॅनलवरती या फोडशीचा चण्याची डाळ घालून केलेला भाजीचा व्हिडिओ आहे, तो मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. ह्या भाजीचं सेवन केल्यामुळे आपल्या शरीरातील रक्तातील साखरेची पातळी नियंत्रण राखण्यास मदत होते. शिवाय आपल्याला कोलेस्टेरॉल असेल तर ते नियंत्रण राखण्यास मदत होते. तर ह्याच फोडशीच्या भाजीपासून आज मी एक चमचमीत रेसिपी बनवणार आहे, ती म्हणजे फोडशीची भजी. ही भजी खूप मस्त लागतात, अगदी झटपट होतात, एकदम टेस्टी लागतात. तर खरंच ही भजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण रेसिपी बघूया. पावसाळा सुरू झाला की रानभाज्या यायला सुरुवात होते आणि ह्या ज्या रानभाज्या असतात ह्या अत्यंत पौष्टिक असतात. ह्या निसर्गतः उगवलेल्या असतात आणि त्या शरीरासाठी अत्यंत लाभदायक असतात. तर त्या भाज्या आपण जरूर खाव्यात. अशीच एक पावसाळ्यातली निसर्गतः उगवणारी भाजी म्हणजे फोडशी. ही भाजी खूप मस्त लागते. ही भाजी अत्यंत पौष्टिक असते. यामध्ये विटॅमिन्स, मिनरल्स, प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स आणि फायबरचं प्रमाणसुद्धा भरपूर आहे. शिवाय ही भाजी आपल्या शरीरातील रक्तातील साखरेची पातळी नियंत्रण राखण्यास सुद्धा मदत करते. शिवाय कोलेस्टेरॉलसुद्धा कमी करण्यास मदत करते. या भाजीचे आपल्या शरीरासाठी भरपूर फायदे आहेत. आयुर्वेदात सुद्धा या भाजीचं खूप छान महत्त्व दिलेलं आहे. या भाजीला कुलूची भाजी सुद्धा म्हटलं जातं. ज्या माळरानात या भाज्या उगवल्या जातात, काही जण याला कुलूची भाजी असंही म्हणतात. आम्ही याला फोडशीची भाजी असं म्हणतो. ह्या फोडशीच्या भाजीची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ही भाजी थोडीशी चरचरीत असते. तर आज आपण ह्याच फोडशीच्या भाजीपासून एक मस्त चटकदार रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे फोडशीच्या भाजीची भजी. ऐकून वेगळं वाटलं ना? अगदी बरोबर आहे. मस्त लागतात ही भजी, अगदी कुरकुरीत होतात ही भजी, छान लागतात.
तर इथे मी एक जुडी ही फोडशीची भाजी घेतलेली आहे. ही बघा, ही दिसायला थोडी पातीच्या कांद्यासारखी असते. ही याची मुळं असतात आणि ही याची पानं असतात. बरेच जण ही मुळं काढून टाकतात आणि पानं फक्त वापरतात, तर शक्यतो असं करू नका. ही मुळंसुद्धा खूप चांगली पौष्टिक असतात. फक्त या मुळांचा जो इथला एवढासा पुढचा भाग आहे हा अगदी नावाला फक्त कापायचा असतो, कारण इथे थोडंसं मातीसारखं असतं. आणि ही स्वच्छ धुवून घ्यायची असतात, कारण ह्याला खूप माती असते. तर आता आपण याची भजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक जुडी ही फोडशीची घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतले. तर आता आपण ही बांधलेली जी जुडी आहे ही सोडवून घेऊया. तर आता आपण हा दोरा काढून टाकणार आहोत. हे बघा, इथे मी स्वच्छ धुवून घेतले, पण आपण एकदा पुन्हा स्वच्छ धुवून घ्यायचे. तर आता आपण ही जी भाजी आहे ही चिरायला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी थोडीशी पानं घेतलेली आहेत. आता आपण ही भाजी चिरायची आहे. तर आता आपण चिरायला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मुळाकडचा थोडासा भाग जो आहे हा काढून टाकायचा आहे आणि हे सगळं आपण वापरायचं आहे. ह्यामध्ये सुद्धा भरपूर प्रोटीन्स, मिनरल्स असतात, त्यामुळे हे सुद्धा आपण वापरायचं आहे. अगदी बारीक चिरून घ्यायचे. या भाजीला माती खूप असते, तर बाहेरून स्वच्छ आपण धुवून घेतो तरी सुद्धा चिरून घेतल्यावरती सुद्धा ही भाजी व्यवस्थित धुवून घ्यायची असते. आपण अशीच ही सुद्धा चिरून घेणार आहोत. थोडासा पुढचा भाग जो आहे हा आपण काढून टाकायचा आहे अगदी नावाला. बाकी हा पांढरा भाग आपण सर्व घ्यायचा आहे. छान अशी बारीक चिरून घ्यायचे. खाताना सुद्धा जर अशी चरचरीतपणा असतो याला. तर आता हे बघा, इथे मी चिरून झालेलं आहे. आता आपण अशीच बाकीची भाजी सुद्धा चिरून घेऊया. आपली इथे मस्त अशी बारीक चिरून झालेली आहे. तर आता मी इथे एक भांडं घेतलंय, यामध्ये पाणी घेतलंय. आता आपल्याला ही जी चिरलेली फोडशीची भाजी आहे ही यामध्ये घालायची. काय असतं, जरी आपण ही भाजी चिरली तरी सुद्धा ह्याच्यात थोडं मातीचं प्रमाण असतं, त्यामुळे आपण स्वच्छ धुवून जरी घेतली तरी एकदा चिरल्यावर ही भाजी पुन्हा धुवावी लागते. तर आता आपण ही पाण्यात अशी स्वच्छ धुवून घेणार आहोत. एक 2-3 वेळा चांगली ही पाण्यातनं काढायची, कारण याला खूप माती असते. त्यामुळे पाण्यातनं काढलं की काय होतं, वस्त्रगाळ जी माती आहे ही खाली अशी बसून राहते. तर आता आपलं इथे हे धुवून झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा किती माती आहे पाण्यात. जसं बारीक मेथीला जेवढी माती असते तशीच याला सुद्धा थोडी माती असते. तर आता आपलं इथे धुवून झालेलं आहे. आता आपण हे पाणी काढून घेऊया. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे मी एक बाउल घेतलाय, यामध्ये आता आपण ही भाजी जी स्वच्छ धुतलेली आहे ती काढून घेणार आहोत. ही हाताने अशी पिळून घ्यायची, म्हणजे पाणी सगळं खाली पडेल आणि ही यामध्ये काढायचे.
हे बघा, स्वच्छ धुतल्यावर किती चांगली स्वच्छ निघाली. खाली मातीचा थर किती बसलेला आहे. जशी आपली वाळूतली मेथी असते त्याला कशी माती बसते, तसंच सेम या भाजीला सुद्धा अशी खाली माती बसते. तर आता आपण हे सर्व पाणी हे फेकून देणार आहोत. तर आता आपले हे स्वच्छ धुवून झालेलं आहे. आपल्याला घालायचं आहे 1 कप बेसन, म्हणजे मी इथे 200 ग्रॅम हे साधारणतः बेसन घेतलेलं आहे एका जुडीला. 1/4 कप तांदूळाचं पीठ. तांदूळाच्या पिठामुळे याला एक छान असा क्रिस्पीपणा येतो भजीला. 1 कांदा बारीक चिरलेला, कांद्यामुळे याला मस्त चव येते. 1 टेबलस्पून जिरं, 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. इथे मी काश्मीरी मिरची पावडर वापरले, याने रंगही मस्त येतो आणि तिखटालाही कमी असते. 1 टीस्पून हिंग, 1 टेबलस्पून धना जिरा पावडर, 1 टेबलस्पून पांढरे तीळ, याने एक असा क्रंचीपणा आपल्या भजीला येतो. 1 टीस्पून ओवा. ओवा हा भजीसाठी अत्यंत उपयोगी आहे, कारण आपण भजीमध्ये बेसन वापरतो त्यामुळे गॅसेस होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण ओवा हा वापरावा आणि ओवा हा शरीरासाठी अत्यंत उपयोगी आहे. तर आता आपण हा जो ओवा आहे हा हातावरती असा काढून घ्यायचा आहे आणि असा हाताने जरा चोळायचा आहे, म्हणजे त्याचा स्वाद आहे हा खूप छान लागतो. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. ही भाजी मस्त लागतात, एकदम छान लागतात, खरंच ट्राय करून बघा. तर आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम जास्त घालू नका. आपण जी भाजी धुवून घेतली त्याला थोडासा ओलावा आहे, त्यामुळे एकदम जर पाणी जास्त झालं एकदम पीठ हे पातळ होईल. थोडंसं पाणी जरा घालायचं आहे अजून, अगदी पण पातळ करायचं नाहीये आपल्याला, साधारणतः एवढंच ठेवायचं आहे, अगदी पातळ करायचं नाहीये आणि अगदी घट्टही नाही. जास्त जर घट्ट राहिलं तर भजी आपली अशी छान कुरकुरीत होणार नाही, अशी मऊसूत होतील. तर आता आपलं हे पीठ भिजवून झालेलं आहे. आपण एक 5 मिनिटं असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपले मसाले सगळे मुरतील आणि मग भजी करायला सुरुवात करायची. तोपर्यंत आपण एकीकडे तेल तापवत ठेवायचं आहे. तर आता आपली 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. हे थोडंसं पीठ पण आपलं छान सैल झालंय आणि मसालेही मस्त मुरलेत आणि आपलं तेलही तापलंय. तर आता आपण भजी करायला सुरुवात करूया. तर आता आपण भजी काढायला सुरुवात करणार आहोत. थोडं थोडी छोटी छोटी अशी भजी टाकायची. आपल्याला ही मंद आचेवरच तळायचे.
यावरती असं तेल उडवायचं आहे, म्हणजे भजी वरनं सुद्धा छान अशी तळली जातात आणि छान अशी क्रिस्पी होतात. तेल आपलं खूप तापलेलं असतं, त्यामुळे आपण मंद आचेवर तळतो. एकदम जर तुम्ही फुल गॅसवर तळायला गेलात तर भजी ही जळू शकतात, वरनं तळली जातील पण आतमध्ये कच्चट राहतील. अगदीच जर तेलाचं टेम्परेचर वाटलं तुम्हाला कमी होतंय तर थोडासा गॅस हा वाढवू शकता. मस्त लागतात ही भजी, एकदम अशी कुरकुरीत होतात, अजिबात तेलकट पण होत नाही. मी जे ट्रिक सांगितले त्या पद्धतीने जर तुम्ही भजी केली तर तुमची भजीसुद्धा अजिबात तेलकट होणार नाही. आणि आपण इथे कुठेही सोडा पण घातलेला नाहीये, बाहेर सर्रास सोडा वापरतात, त्यामुळे भजी ही खूप तेलकट होतात. आपल्याला ही छान अशी सोनेरी रंगावर तळायचे, आतून कच्चट राहता कामा नयेत. आपला मस्त सोनेरी रंग आलेला आहे, म्हणजे आपली भजी झालेली आहे. तर आता आपण काढून घेऊया. मस्त रंग आलेला आहे, छान दिसतात भजी आपली. तर आता आपण ही टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे. आवाज पण ऐकलात किती मस्त कुरकुरीत झाले. तर आता आपण अशीच बाकीची भजी सुद्धा बनवून घेऊया. आपली इथे मस्त अशी भजी छान अशी तयार झालेली आहे. हे बघा, आवाज ऐकताय तुम्ही किती मस्त कुरकुरीत झालेत. इथे मी थोडीशीच भजी काढलेत, थोडीशी नंतर काढणार आहे. हे जे प्रमाण आपलं आहे यामध्ये साधारणतः 3 ते 4 प्लेट आपली भजी ही आरामात होतात. खूप मस्त लागतात. खरंच ही भजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही भजी अजून टेस्टी करण्यासाठी आपल्याला यावरती थोडासा चाट मसाला घालायचा आहे, त्याने एक छान टेस्ट येते. ही अशी मस्त मिक्स करून घ्यायचे. हे बघा, आवाज ऐकताय तुम्ही, मस्त अशी कुरकुरीत झालेत. आणि पाऊस पडत असताना अशी जर भजी केली तर नक्कीच आवडतील. आणि मुळात ही पौष्टिक भाजीसुद्धा पोटात जाईल, जी मुलं खात नाहीत. तुम्हाला एक भजी मी जवळून दाखवते. हे बघा, अजिबात तेलकट झालेली नाही आहेत आपली भजी कुठेही. आपण इथे कुठे सोडा वापरलेला नाहीये, काहीच नाही. मी जे सांगितले त्या ट्रिकने जर तुम्ही भजी केली तर तुमची सुद्धा भजी अशी छान कुरकुरीत होतील आणि अजिबात तेलकट होणार नाहीत. हे बघा, अजिबात तेलकट झालेली नाहीये. मी इथे तुम्हाला एक भजं तोडून दाखवते. मस्त झालेत, आतून सुद्धा खूप छान झालेत, व्यवस्थित शिजलेत. व्यवस्थित जर तळली गेली नाहीत तर ती आतून कच्चट राहतात आणि बाहेरून फक्त तळली जातात. व्यवस्थित तळणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. खरंच ही भजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त लागतात. तर आपली इथे फोडशीची भजी ही तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.